आज आपण बघणार आहोत अगदी घरच्या कमीत कमी साहित्यात paneer chi bhaji, अगदी हॉटेलसारखी. तुमच्याकडे जर पाहुणे आले ना तर तुम्ही त्यांना ही भाजी अवश्य करून घाला, तुमची स्तुती झाल्याशिवाय राहणार नाही. इतकी ही भाजी टेस्टी असते आणि साहित्य तर सगळे घरातलेच असते, तुम्हाला काही बाहेरून आणावं लागणार नाही, फक्त पनीर आणावं लागेल. तर चला आपण आता सुरुवात करूया भाजी बनवायला. तर इथं पॅनमध्ये बघा, पॅन गरम झालेला आहे. मी एक पळी तेल घेतलेलं आहे. तर एक पळी तेल घेतलं, इथं मी अर्धा किलो पनीर घेतलेलं आहे. ते आपण ह्याच्यात आता गोल्डन फ्राय करून घेऊया. पनीरचे बघा मी असे क्यूब केलेले आहेत, ना जास्त छोटे ना जास्त मोठे, एकदम मीडियम साईजचे व्यवस्थित छान क्यूब केलेले आहेत. तर आपण हे मंद आचेवर गॅसच्या छानपैकी गोल्डन फ्राय करून घेऊया. तर पनीर आहे ना टाकल्या टाकल्या एकसारखं हलवत राहायचं नाही, कारण ते ओलं असतं, लगेच तुटतं. त्याच्यामुळं आपण एकसारखं हलवत राहायचं नाही, सगळं व्यवस्थित छान पसरून घ्यायचं. आणि गॅसची आच आपण मीडियमच ठेवायची आहे, नाहीतर ते फक्त वरनं जळलं जातं पनीर. तर आता आपण छानपैकी असं गोल्डन फ्राय पनीर करून घेऊया. असं पनीर हलवून घ्यायचं, सारखं आपल्याला उलथनं इथे वापरायचं नाही किंवा चमचा, फक्त पॅन हलवत राहायचं. बघा आता पनीर बघा तुम्ही किती छान गोल्डन फ्राय होत आलेला आहे. तर बघा आता पनीर एकदम मस्त छान झालेलं आहे. तर त्याच आता पॅनमध्ये मी इथं एक पळी तेल घेतले, त्याच्यात मी एक मिरची 2 तुकडे उभे करून उभी कापून टाकलेली आहे. त्याच्यानंतर मी इथं थोडा लसूण घेतलेला आहे, तो पण आपण पहिल्यांदा परतून घेऊया, कारण लसूण आहे ना पटकन सगळ्या साहित्यात परतला जात नाही, तो पण ओलाच असतो. त्याच्यामुळे आपण मिनिटभर परतून घ्यायचा आधी लसूण. त्याच्यानंतर इथं मी 1 इंच अद्रक घेतले, त्याचे असे छोटे छोटे काप केलेले आहेत वरची साल काढून, ते पण छान परतून घ्यायचं. त्याच्यानंतर आपण इथं कांदा घालायचा आहे. कांदा बघा मी उभा चिरलेला आहे, 2 मोठे कांदे घेतलेले आहेत आणि त्याचे असे उभे काप केलेले आहेत. एकदम पातळ पण नाहीत करायचे आपल्याला आणि एकदम जाड पण नाही. ते छान इथं तेलावर आपण परतून घेऊया. आपल्याला कांदा भाजून घ्यायचा नाही आहे, फक्त परतून घ्यायचा आहे. त्याचा पिंकेश कलर येईपर्यंत आपण परतून घ्यायचा आहे. तर बघा आता कांदासुद्धा ह्याच्यात छान परतत आलेला आहे. कांद्याचा फक्त कलर ट्रान्सफर होऊन द्यायचा आहे. बघा कलर त्याचा चेंज झालेला आहे. तर आता आपण काय करूया, याच्यात टॅमॅटो घालून घेऊया. इथं मी 2 मोठे टॅमॅटो घेतलेले आहेत बघा. आणि टॅमॅटो शक्यतो पिकलेलेच असायला पाहिजेत, म्हणजे त्याची ग्रेव्ही एकदम छान होते. टॅमॅटो जर कच्चे असले ना तर त्याच्यात जास्त आंबटपणा असतो, त्याच्यामुळे आपण पिकलेलेच टॅमॅटो घ्यायचे आहेत. तर इथं मी 2 मोठे टॅमॅटो घेतले, ते पण घातले, छान परतलं जरा वेळ. त्याच्यानंतर आपल्याला इथं 1 चमचा काश्मीरी मिर्च पावडर घालायची. काश्मीरी मिर्च पावडर फक्त आपल्याला कलरसाठी वापरायची आहे, तिखटपणासाठी आपण मिरची इथं घातलेली आहे. आणि आपण याच्यात गरम मसाला पण ॲड करणार आहोत. त्याच्यानंतर थोडासा पाण्यात शिंतोडा मारून इथं मी 2-3 मिनटं झाकून ठेवलं होतं. त्याच्यानंतर बघा सगळं ही साहित्य गार होऊन दिलं. गार झालं ना मगच आपल्याला मिक्सरला बारीक करायचं आहे. तर बघा हे सगळं आता थंड झालेलं आहे, त्याच्यामुळं आता मी मिक्सर करते. मिक्सर करायच्या आधी आपल्याला त्याच्यात थोडी मुठभर कोथिंबीर स्वच्छ धुवून घालायची आहे. आता मिक्सर झाल्यानंतर इथं मी कढई ठेवली गॅसवर गरम करायला, त्याच्यात 2 बटरच्या क्यूब टाकलेले आहेत आणि त्याच्यानंतर मी इथं अजून एक पळीभर तेल घेतलेलं आहे. आता हे बटर आपल्याला वितळून द्यायचं. तुम्हाला फक्त बटर जर वापरायचं असला तरी वापरू शकता, नाही तर दोन्ही मिक्स वापरू शकता तुम्ही. त्याच्यानंतर इथं आपल्याला गरम मसाला घालायचा आहे. इथं मी 2 विलायची घातल्या, 2 दालचिनीचे तुकडे, 1 चक्री फूल आणि इथं 3 तेजपत्ते घातलेले आहेत. तर आता हे छान परतून घ्यायचं आपल्याला, म्हणजे तेलात बटरमध्ये छान परतलं ना की सुगंध पण छान येतो आणि सगळं त्याची चव पण उतरते. त्याच्यानंतर ही ग्रेव्ही केलेली आपण ह्याच्यात घालून घ्यायची आणि ग्रेव्ही छान परतून घ्यायची आहे. परतताना तुम्ही गॅसची आच मीडियमच ठेवा, गॅस फुल करू नका, नाहीतर फक्त जळून जाईल ग्रेव्ही, परतली जाणार नाही चांगली. आपल्याला तेल सुटेपर्यंत ग्रेव्ही छान परतून घ्यायची आहे आणि एकसारखी हलवत बसायची नाही. त्याच्यानंतर इथं मी सुके मसाले घातले आहेत बघा. 1 चमचा काश्मीरी मिर्च पावडर घातली, 1 चमचा हळद घातली, इथं आपल्याला धना पावडर 2 चमचे घातलेले आहे बघा. त्याच्यानंतर 1 चमचा गरम मसाला घातलेला आहे. आता हा सगळा मसाला ह्या ग्रेव्हीत आपण छान सुगंध येईपर्यंत, तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा आहे. तर एकसारखं परतत बसायचं नाही आपल्याला, थांबून थांबून हलवत राहायचं आहे. त्याच्यानंतर चवीनुसार इथं मी 1 चमचा मीठ घातलेला आहे. मिठाने कसं आहे लगेच त्याचा हळद आणि मीठ असतं ना, त्याच्यामुळे लगेच तेल सुटायला मदत होते बघा. आता छानपैकी तेल सुटलेलं आहे, त्याच्यात आपण इथं 2 मिरचीचे तुकडे घातलेले आहेत, म्हणजे थोडा त्याचा पण तिखटपणा उतरेल. आता ग्रेव्ही चांगली व्यवस्थित परतून झाल्यानंतर इथं आपल्याला पनीरच्या क्यूब घालायच्या आहेत. ते पनीर याच्यात घातल्यानंतर अजून परतून घ्यायचं आहे पनीर सगळ्या मसाल्यात. पनीर सगळ्या मसाल्यात व्यवस्थित परतून घ्यायचं बघा. गॅसची आच तुम्ही मीडियमच ठेवा, वाढवू नका अजिबात. पनीर छान परतून झालं की आपल्या मिक्सरच्या भांड्यात जो मसाला राहिलेला असतो त्याचं इथं मी थोडं पाणी घालून घेतलं आहे आधी. त्याच्यानंतर बघा मी इथं पाणी गरम करायला ठेवलं होतं. आपल्याला भाजी करताना हे ना गरम पाण्याचाच वापर करायचा आहे. मी इथं त्याच्यानंतर गरम पाणी घातलेलं आहे. गरम पाण्यामुळं चव टिकून राहते, गार पाण्यामुळं चव सगळी विचित्र लागते बघा. त्याच्यानंतर सगळं त्यात पाणी ते घातलं, व्यवस्थित हलवलं. तर बघा अशा प्रकारे आपली paneer chi bhaji एकदम टेस्टी आणि चविष्ट अशी झालेली आहे. अगदी रेस्टॉरंटसारखी भाजी झालेली आहे. तर बघा paneer chi bhaji झालेली, तुम्ही एकदा नक्की करून बघा, तुम्हाला पण आवडेल.